महाराष्ट्र लाईव्ह न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात महाराष्ट्र लाईव्ह न्यूज, बातमी जनसामान्याची.
मध्ये यायचं आणि हिंगोली परभणी आणि हिंगोली आणि बोर्डीकरांचं नातं काही नवं नाही, हे नातं अनेक वर्षापासूनच आहे. म्हणजे जसं नानांनी सांगितलं, पण वसमत विधानसभेतले काही गावं, हिंगोली विधानसभेतले काही गावं हे माझे बाबा रामप्रसाद बोर्डीकर साहेब यांच्या विधानसभेतले सुद्धा होते. आणि जिल्हा मध्यवर्ती बँकमुळे तर आपलं एकमेकांचं सगळं काही येणं जाणं सोबती. परत विषय काढला आपल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या आमदारकीचा सुद्धा, MLCचे सुद्धा एकच मतदारसंघ आपल्या असल्यामुळे हिंगोली परभणी काही वेगळं नाही. आणि मी सुद्धा हिंगोली परभणीला काही वेगळं समजत नाही. मी जरी पालकमंत्री परभणीचे असले आणि संपर्क मंत्री आपले असले तरी सुद्धा मी महिन्यातून 2 दिवस आपल्या हिंगोली जिल्ह्यासाठी द्यायचं ठरवलेलं आहे. आणि आज माझी इच्छा होती की वसमत शहरातले नगराध्यक्ष, नगरपालिकाचे CEO, आपले BDO, आपले तहसीलदार, आपले पोलीस म्हणजे जे कोणी इन्स्पेक्टर असतील, PI असतील, पोलीस स्टेशन इन्चार्ज, त्यांच्यासोबत आपल्या सगळ्या पदाधिकाऱ्यांची बैठक घ्यायची, जेणेकरून पदाधिकारी आणि शासनाचे अधिकारी यांच्याशी समन्वय चांगला असला तर सगळ्या काही कामं होऊ शकतात. पण आज आपले वेळेअभावी हे सगळं होऊ शकलेलं नाही, पण पुढच्या चक्रेला निश्चितच आपण अशा बैठका सगळ्या घेणार. आणि महिन्यातून 2 दिवस, पूर्ण 2 दिवस हे मी हिंगोली जिल्ह्यातील भारतीय जनता पार्टीच्या माझ्या सहकार्यांसाठी देण्याचं पहिलेच ठरवलेलं आहे. त्यामुळे आपल्याला वाटत असणार की 2 महिन्यातून एक दिवस नाही, तर महिन्यातून 2 दिवस, कारण की पक्षाने जी संधी मला दिलेली, बघा दुसऱ्याच वेळेसची आमदार आहे मी. महायुती झाली, महायुतीमुळे अनेक आपल्याला सहन करावं लागलं आणि त्यात वसमतवाले तर बिचारे पहिल्यापासून मग लोकसभेला सगळी तयारी असताना, मतदार भारतीय जनता पार्टीला मतदान करण्यासाठी इच्छुक असताना सुद्धा कधी कधी युतीमध्ये आपल्याला काही गोष्टी आपल्या मनाविरुद्ध कराव्या लागतात. आणि आपल्या सगळ्यांना माहिती आहे, लोकसभेच्या वेळेला तर असं वातावरण होतं की हे महाविकास आघाडीवाले तर कुठल्या हवेत होते माहिती नाही, भारतीय जनता पार्टीची सरकार काही राज्यात येत नाही, अशा पद्धतीचं वातावरण होतं लोकसभेच्या वेळेला. आणि त्यामुळे जरी महाराष्ट्रामध्ये आणि खास करून आपल्या मराठवाड्यामध्ये, खास करून आता वसमतमध्ये सुद्धा भारतीय जनता पार्टीचं नेतृत्व इथं मोठ्या पदावरती कधी राहिलं नाही, पण लोकल बॉडीजमध्ये भारतीय जनता पार्टीला मानणारा मतदार आहे आणि भारतीय जनता पार्टीचा झेंडा उंचावर ठेवणारा या ठिकाणी कार्यकर्ता सुद्धा आहे, कुठल्याही नेत्याच्या मदतीशिवाय.
मग अशा वेळेला आता इथं जर संधी मिळाली असती तर निश्चितच आपण इथं सुद्धा विधानसभेमध्ये झेंडा फडकवू शकलो असतो. पण लोकसभेमध्ये अशा पद्धतीचं वातावरण झालं की मग आपल्या नेत्यांना सुद्धा महायुती करावी लागली आणि युतीमध्ये काही काही गोष्टी आपल्याला ऍडजस्ट कराव्या लागतात. बघा, 132 भारतीय जनता पार्टीचे आमदार निवडून आलेले आहेत. या महाराष्ट्राच्या इतिहासात पहिल्यांदा कुण्या एका पक्षाला एवढं मोठं यश मिळालं तर ते म्हणजे भारतीय जनता पार्टीला, ते पण आपल्या मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या नेतृत्वामध्ये आणि आपल्याला लाभलेले कामगार असे प्रदेशाध्यक्ष म्हणजे बावनकुळे साहेबांच्या नेतृत्वामुळे इतकी सुंदर रचना बावनकुळे साहेबांनी करून ठेवली. बघा, आज आमच्या परभणी जिल्ह्यामध्ये सुद्धा 40 वर्षातली मी दुसरी भारतीय जनता पार्टीचे आमदार, एकदा गंगाखेडला कमळ फुललं होतं आणि त्याच्यानंतर जिंतूरमध्ये कमळ फुललं. जिंतूरमध्ये तर एवढं जातीय समीकरण इतके विचित्र आहेत की तिथं कधी कमळ फुलणार नव्हतं. परंतु देवेंद्रजींना पण तेच विशेष की पहिल्यांदा परभणी जिल्ह्यामध्ये कमळ फुललं, ते मेघनाच्या रूपाने कमळ फुललं. आज सुद्धा आम्हाला तिथं आपल्या इथं जसा संघर्ष आहे तसाही पालकमंत्री झाली तरी महायुतीच्या लोकांसोबत आपल्याला संघर्ष करावा लागतोय. प्रत्येक जण आपापला पक्ष वाढवण्यासाठी, प्रत्येक जण आपापल्या कार्यकर्त्याला ताकद देण्यासाठी आपापल्या परीने प्रयत्न करत असतं, पण त्यातून सुद्धा आपल्याला उभं राहायचंय. बघा, आज डबल इंजिनची सरकार आहे, केंद्रामध्ये नरेंद्र मोदीजींची सरकार आहे आणि राज्यामध्ये सुद्धा आपले मुख्यमंत्री आहेत, भाजपाचे मुख्यमंत्री आहेत आणि ह्या महाराष्ट्राच्या जनतेला न्याय देणारं नेतृत्व म्हणजे देवेंद्र फडणवीस साहेबांसारखं नेतृत्व लाभलेलं असताना आपल्याला आता दूर राहायचं नाही. येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्था कधी सुद्धा लागू शकतात. आता सुप्रीम कोर्टामध्ये चालू आहे केस, एप्रिल मे मध्ये लागू शकतात. त्याच्यामुळे येणाऱ्या निवडणुका ह्या कुणाच्या निवडणुका आहेत? कार्यकर्त्यांच्या निवडणुका. मला बघा, आता मी काही भाषण नाही करत, पण थोडंफार आता आढावा घेते अध्यक्ष साहेब आपल्या पक्षाचा. किती जण बूथ प्रमुख आहे इथं बसलेले? शक्ती केंद्र प्रमुख, पक्षाचे पदाधिकारी आणि आत्ता पक्षाचे प्राथमिक सदस्य सगळेच आहेत. ताई उज्ज्वला ताई तरी महिला भगिनी झालेले नाही, त्यांना करून घ्या सदस्य. तर सदस्य का बनायचं आपल्याला? की बघा, आपला पक्ष म्हणजे ह्या भारतातला नाही तर जगातला सगळ्यात मोठा पक्ष, की ज्या पक्षाचे सदस्य, ज्या पक्षाचे कार्यकर्ते सगळ्यात जास्ती. पहिले चायनाचा होता, चायना रिपब्लिक पार्टी, आता चायनाला मागं टाकून आपला भारतीय जनता पार्टी हा जगातला सगळ्यात मोठा पक्ष झालाय. आणि आपले नेते, आपले पंतप्रधान नरेंद्र मोदीजी हे जगातले सर्वात लोकप्रिय नेते झालेले आहेत. कारण तुम्ही बघितलं, काल परवाच मोदीजी अमेरिकेला गेले, कशा पद्धतीने डोनाल्ड ट्रम्पनी त्यांचं स्वागत केलं. अभिमान वाटला की नाही? एवढा मोठा अमेरिकेचा राष्ट्रपती, बलाढ्य देशाचा, पण आपल्या देशाच्या पंतप्रधानासाठी सुद्धा स्वतः खुर्ची ओढतो, स्वतः त्यांच्यासाठी स्वागताला उभा राहतो. कशामुळे? तर हे 24 तास काम करणाऱ्या पार्टीचे नेतृत्व असं आहे की अंत्योदयला न्याय द्यायचं काम सातत्याने आपले पक्ष करत आहे. आणि त्याच पद्धतीने बघा आपल्या पार्टीचं ब्रीदवाक्य काय, इथं बसलेल्यापैकी किती जणांना राजकारणाची आवड आहे? सगळ्यांना. किती जणांना आपले तालुका अध्यक्ष डॉक्टर शिंदेनी बोलवलं म्हणून आले सांगा बरं? आणि नाही, किती जण आपल्या तांबोळे ताईंनी सांगितलं मला तर काही इंटरेस्ट नाही बाबा, आता चला ताई म्हणल्या म्हणून चला. का भारतीय जनता पार्टी किती जणांना आवडते म्हणून इथं आलात? सगळेच आहेत. बघा आपल्याला सगळ्यांना राजकारणामध्ये रस आहे. का रस आहे? कारण आपल्या सगळ्यांना जनतेची सेवा करण्याचं चांगलं माध्यम म्हणजे हे राजकारण आहे, हे आपल्या नेत्यांनी पटवून दिलेलं आहे. कारण की त्यांनी बघा या देशामध्ये आणि या राज्यामध्ये जेव्हा जेव्हा भारतीय जनता पार्टी सत्तेमध्ये आली तेव्हा तेव्हा आपल्या नेतृत्वाने केलेली कामं आज सुद्धा आपल्याला बघायला मिळतात. मग अटल बिहारी वाजपेयी साहेब असो किंवा आता मोदीजींनी ते एक वेगळाच रेकॉर्ड सेट केलेला आहे की प्रत्येकासाठी आज एवढ्या मोठ्या संख्येने चांगल्या चांगल्या योजना आपलं केंद्र सरकार राज्य सरकार आणते आहे आणि लाभार्थ्यांच्या पर्यंत आता तुम्ही सदस्य नोंदीसाठी सुद्धा हे 4 दिवस मेहनत करावी अशी माझी विनंती आहे. किती जणांनी 50 सदस्य केले? 25. आता प्रत्येकाने 50-50 सदस्य नोंदणी करा, कारण की तुम्ही सदस्य नोंदणी करायला गेल्यानंतर तो व्यक्तीच आपल्याला चहा पाणी पाजणार आहे, कारण त्या व्यक्तीला मोदीजींच्या नाही तर देवेंद्रजींच्या योजनांचा काही ना काहीतरी लाभ झाला. मग त्या व्यक्तीला घरकुल मिळालंय, त्या व्यक्तीला शौचालय मिळालंय, त्याला पीक विमा 1 रुपयात मिळालाय, त्याला लाईट, शेतकरी असेल तर लाईट बिल मोफत झालेलं आहे, मुलगी शिक्षणाला उच्च शिक्षण घेणारी असेल तर तिचं शिक्षण मोफत आपल्या सरकारने केलंय, आरोग्य सुविधा आपल्या सरकारने सगळ्या मोफत केलेल्या आहे, 5-5 लाख रुपयापर्यंत आरोग्य सुविधा, काही ना काहीतरी लाभ ह्या देशातल्या प्रत्येक व्यक्तीनी आपल्या नेत्यांनी, आपल्या पंतप्रधानांनी, आपल्या मुख्यमंत्र्यांनी दिलेल्या योजनाचा झालेला आहे. म्हणून ती लोक इच्छुक आहे आपले सदस्य बनायला, ती लोक इच्छुक आहे आपल्यासोबत यायला. लाडक्या बहिणी तर एवढ्या झालेल्या आहेत, तुम्ही लाडक्या बहिणीकडे कधी गेलात का? गेला का कधी? इथं बसलेल्या लाडक्या बहिणींना मला विनंती आहे, त्या बहिणीचं ऐकणार की नाही तुम्ही? आता गेल्यानंतर त्या लाडक्या बहिणी, सगळ्यांच्याकडे मोबाईल आहे, मोबाईलची काही कमी नाही आपल्या, एका एका घरात 3-3 मोबाईल, एक आमच्या भावाला, एक आमच्या बहिणीला, एक आमच्या लेकराला, 3-3 मोबाईल आहे. म्हणायचं बाई तुला 1500 रुपये महिना सुरू केला, कुणी केला? देवाभाऊनी केला. तर एक मिस कॉल देऊन सदस्य बनायला अवघड आहे का काही?
हा, त्यांनाच करायला लावायचं त्यांच्या समोरच. भारतीय जनता पार्टीचं सदस्य झालं तर आणखी येणाऱ्या चांगल्या चांगल्या योजनांचा लाभ सुद्धा आपण त्यांना देऊ शकतो. त्यामुळे आज गेल्यानंतर ही एक 4 दिवस याच्या पुढं ही सगळेजण मिळून प्रयत्न करणार का? हर घर जाके मिलना, सगळ्यांना घर घर जाऊन प्रत्येकाला सदस्य बनण्याची विनंती करायची. कारण ह्या विधानसभेमध्ये भारतीय जनता पार्टीला मानणारा, भारतीय जनता पार्टीला चाहता असा मतदार आहे, पण आपण त्यांच्यापर्यंत जात नाही असं मला वाटतं. त्यामुळे आपण सगळ्यांनी या घरोघरी जाऊन 4 दिवस सदस्य नोंदणीला द्यावे ही मी विनंती करते. आमच्या ताईंनी सांगितलं 25-15 नाही.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.